भूमिपुत्रांचे कैवारी, प्रकल्पग्रस्तांचे जनक लोकनेते दि. बा. पाटील यांच्या 11व्या स्मृतिदिनानिमित्त आज वाशीगाव मराठी शाळा इथे Navi Mumbai महापालिकेच्या माजी विरोधी पक्षनेते दशरथ भगत यांच्या माध्यमातून Navi Mumbai पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या वतीने युवा नेते Nishant Bhagat, समाजसेवक संदीप भगत यांच्या संयोजनाखाली वाशीगाव इथे Navi Mumbai महापालिकेच्या वाशी प्रथम संदर्भ रुग्णालयाच्या स्वर्गीय मासाहेब मीनाताई ठाकरे रक्तपेढीच्या सहकार्याने रक्तदान शिबिर, वाशी परिसर स्वच्छतेत योगदान देणाऱ्या कचरावेचक भगिनींच्या मुलांना पावसाळ्यात उपयोगी म्हणून रेनकोट आणि त्या कचरावेचक भगिनींना छत्र्या मदतीच्या स्वरूपामध्ये देण्याचा उपक्रम हाती घेण्यात आला. या उपक्रमाची सुरुवात करण्यापूर्वी युवा नेते Nishant Bhagat, समाजसेवक संदीप भगत, ग्रामस्थ, विविध तरुण मंडळी, भूमिपुत्र माथाडी कामगार आणि जनरल कामगार युनियन, एकविरा चालक मालक संघटना यांच्या वतीने लोकनेते दि. बा. पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन आणि अभिवादन करण्यात आलं. यावेळी रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. या शिबिराच्या आयोजनामागील भूमिका Nishant Bhagat आणि संदीप भगत यांनी स्पष्ट केली.
लोकनेते स्वर्गीय दि. बा. पाटील साहेब यांच्या आज खऱ्या अर्थानं पुण्यतिथी आणि पुण्यतिथी निमित्त Navi Mumbai पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या माध्यमातून आणि तसेच संस्थापक दशरथ भगत साहेब यांच्या संकल्पनेतनं आज या ठिकाणी जयंती साजरी करत असताना ब्लड डोनेशन कॅम्प आणि जे Navi Mumbai शहरामध्ये जे कचरा वेचक महिला आणि जी लहान मुलं आहेत त्यांना छत्री आणि रेनकोट वाटपाचा कार्यक्रम आज या ठिकाणी घेतलेला होता. आज पुण्यतिथी असल्या कारणानं दिबा पाटलांच्या आठवणीनं उजाळा देणं, आठवणीनं उजाळा देत असताना त्यांनी केलेले कार्य हे आपल्या ग्रामस्थांना किंवा या भागामध्ये राहत असलेल्या लोकांना माहिती पडावं, त्यांचं जीवनपट काय होतं हे माहिती पडावं म्हणून खऱ्या अर्थानं आम्ही सर्वजण या ठिकाणी एकत्रित येऊन त्यांच्या आठवणीनं उजाळा देत ही पुण्यतिथी आम्ही या ठिकाणी साजरी करत आहोत. परंतु ही पुण्यतिथी साजरी करताना कुठला तरी सामाजिक कार्यक्रम व्हावा म्हणून सर्व युवकांनी एकत्र येऊन ब्लड डोनेशन करण्याचा निर्धार या ठिकाणी सर्वांनी केलेला आहे. आणि म्हणूनच आनंद होतोय की एक समाजाचा नेता आज जरी आपल्यामध्ये नसला परंतु त्यांचे कार्य हे आमच्यामध्ये आहेत याचा आनंद आहे. आणि त्यांच्याच कार्यक्रमाच्या पावलावर पाऊल ठेवून ते आमच्याकडे असंच कार्य घडावं अशी देवाच्या चरणी प्रार्थना करा. Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव लागावं हे संघर्ष आजही आहे आणि उद्याही राहील आणि परवाही राहील. कारण असं की दिबा पाटील म्हणजेच संघर्ष, दिबा पाटलांचं आयुष्य पूर्ण संघर्षामध्ये गेलेलं आहे आणि म्हणून त्यांच्या नावासाठी आम्ही सर्वजण संघर्ष करून जोपर्यंत Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळाला दिबा पाटील साहेबांचं नाव लागत नाही तोपर्यंत हा संघर्ष असाच सुरू राहील.
आगरी कोल्यांचे कैवारी दिबा पाटील साहेब यांच्या 11वी पुण्यतिथी आहे. त्या दिनानिमित्त Navi Mumbai पुनर्वसन सामाजिक संस्थेच्या निमित्ताने आपण रक्तदान शिबिर आणि कचरा वेचक महिलांसाठी छत्र्या वाटप आणि रेनकोट वाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. हे जे त्यांनी समाजासाठी दिलेलं आहे हे ते काहीच नाही आहे. हे आम्हाला खूप देणं पडतंय, कारण की जे काही दिबा पाटील साहेबांनी आगरी कोल्यांसाठी केलेलं आहे, त्यांना सक्षम बनवलं आहे, त्यापुढे हे काहीच नाही आहे. आपण मोठ्या प्रमाणात मी आगरी समाजाच्या सगळ्या लोकांना विनंती करतो की आपण मोठ्या प्रमाणात हे सगळं आयोजन करावं.
तर Navi Mumbai महानगरपालिकेच्या रक्तकेंद्र अधिकारी डॉक्टर प्रियंका शेठ आणि त्यांच्या टीमच्या माध्यमातून अतिशय नियोजनबद्ध पद्धतीने रक्तसंकलन करण्यात आलं.
लोकनेते स्वर्गीय दिबा पाटील यांच्या 11व्या पुण्यस्मरणानिमित्त इथे रक्तदान शिबिर आयोजित केलेलं आहे आणि खूप चांगला असा रिस्पॉन्स डोनर्सचा इथे मिळत आहे. रक्तदान हे महान दान आपण ओळखूनच आहे आणि इथे इतके ऐच्छिक आणि उत्साहित असे रक्तदाते बघून आम्हाला खूप आनंद होत आहे. रक्तदान करून आपण 3 जीव हे वाचवू शकतो, कारण रक्तदानापासून आपण ब्लड रिलेटेड कॉम्पोनंट्स हे बनवतो आणि Navi Mumbai महानगरपालिकेत आपण आधुनिक टेक्नॉलॉजी यूज करून हे सगळे कॉम्पोनंट्स बनवत असतो. तर आज मी ऑर्गनायझर्सचं खूप हार्दिक त्यांना शुभेच्छा देते आणि आभार मानते हे रक्तदान शिबिर आयोजित करण्याबद्दल.
गेल्या अनेक वर्षापासून Nishant Bhagat सर आम्हाला रक्तदान शिबिर देत आहेत आणि या रक्तदान शिबिरामध्ये 100 ते 200 रक्तदाते येतात आणि खूप मोठ्या प्रमाणात रक्तदान शिबिर घेण्यात येतो. आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा रक्तदान शिबिर घेत असतो आणि तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात प्रतिसाद मिळत असतो. गेल्या 2-3 वर्षा अगोदर सुद्धा त्यांनी जे गरीब आणि गरजू होते आदिवासी एरियामध्ये पुस्तक वाटप आणि वह्या वाटप करण्यात आलेल्या होत्या, त्याकरिता त्यांनी मला मोठ्या प्रमाणात मदत केली होती. मी त्यांना फक्त एक शब्द टाकला होता की सर, आदिवासी जो पाडा आहे तिथे खूप गरीब आणि गरजू लोक आहेत, त्यांना मोठ्या प्रमाणात साहित्य पाहिजे शिक्षणाकरिता, तर त्यांनी त्या शिक्षणाच्या साहित्याची जी उपलब्धता करून दिली ती एक किंवा 2 दिवसामध्येच करून दिलेली आहे. त्याकरिता सुद्धा मी त्यांचे आभार व्यक्त करते.
या उपक्रमास दि. बा. पाटील Navi Mumbai आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण चळवळीतील Navi Mumbai महापालिका क्षेत्रीय समन्वयक शैलेश घाग, साईनाथ पाटील, वाशीगाव ग्रामस्थ, भूमिपुत्र, माथाडी कामगार युनियन, एकविरा रिक्षा युनियन, इच्छापूर्ती सामाजिक विकास मंडळ आणि स्पोर्ट्स क्लबचे सदस्य उपस्थित होते. Bureau report, Navi Mumbai network.